डोंबिवली पूर्व आयरे गावातील धक्कादायक घटना. रंगपंचमीच्या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास दोन गटात राडा. मध्यस्थी करण्यास गेलेल्या पोलिसांशी वाद घालत केली मारहाण. पाच पुरुष व चार महिलांसह नऊ लोकांना रामनगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या.
काल दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास I डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीतील आयरेगाव या ठिकाणी अ, ज्योतिनगर झोपडपट्टी आहे, त्या ठिकाणी अ, दोन गटांमध्ये वाद चालू असल्याचं धुळवडीवरून अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्याप्रमाणे आमचे बीट मार्शल गेले आणि बीट मार्शल ते भांडण सोडवत असताना अ, त्या जमावाने आमच्या बीट मार्शलवर अ, हल्ला केला, दमदाटी केली आणि त्याबाबत आम्ही बीट मार्शल यांच्या तक्रारीवरून डोंबिवली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये पाच पुरुष व चार महिला आरोपी आम्ही अटक केलेले आहे. पुढील तपास चालू आहे.